नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर या ठिकाणी या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार पार. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण तपासलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. मागच्या पाच ते सहा आठवड्यापासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सी बॉटवर मागच्या तीन वर्षातील निच्चांकी स्तरावरती सध्या सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे आणि हा निच्चांकी स्तर आहे बारा पॉइंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स. याचा जर विचार केला मित्रांनो तर एक गोष्ट लक्षात घ्या की ब्राझील मधील रेकॉर्ड उत्पादन, अर्जेंटिनामधील दुप्पट सोयाबीन उत्पादन आणि भविष्यामध्ये देशातील लोकसभेच्या निवडणुका या सर्वांचा दबाव देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारावरती या ठिकाणी प्रभावाने दिसत आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी मग कधी होणार पाच हजार पार? तर लक्षात घ्या, फक्त फेब्रुवारी महिन्यातच संधी आहे की फेब्रुवारी महिन्यात निचाकी स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो आणि या आधारामध्ये कुठेतरी सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला मित्रांनो सुरुवातीला फेब्रुवारी महिन्यात चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पार जाताना दिसू शकतो. पण याच्यापेक्षा जास्त तेजी आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात अजिबात दिसणार नाही आणि भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा दबावातच दिसण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं कसं करायचं तर लक्षात घ्या, जास्त अपेक्षा न बाळगता चार हजार आठशेचा भाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के विक्री करा, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के विक्री करा आणि उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन हे पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर विकलं तर आपला मित्रांनो या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.